आपण ह्या व्हिडिओतून आत्ता ज्या मुलांची टायपिंगची एक्झाम होऊन गेलेली आहे आणि पण तिथं योग्य परफॉर्मन्स करता आलेला नाही त्या लोकांविषयी बोलणार आहे. तर मला त्या त्यावेळेला म्हणजे एक ह्या मागच्या आठवड्यात एक काय मेसेज आलेले होते लोकांचे, तर एकदम डिप्रेशनमध्ये गेल्यासारखे ते मेसेज होते, लक्षात घ्या. त्यातल्या एक दोन मुलांशी मी वैयक्तिक फोनवर बोललेलो आहे आणि हा व्हिडिओ त्या लोकांसाठीच बनवतोय की ज्यांची चांगली तयारी आहे, म्हणजे COMBINEची, राज्यसेवेची, पण ते ह्यावेळेला टायपिंग पण करत होते, पण दुर्दैवानं त्यांचं टायपिंग यशस्वी होऊ शकलेलं नाही आहे. तर त्या संदर्भात मी फक्त 4 ते 5 मुद्दे मांडणार आहे, जास्त मांडणार नाही आहे. तर तुम्ही अगोदर सुरुवातीला स्क्रीनवरती ते मेसेज बघा. ते मेसेज मी थोडे क्रॉप केले आहेत का, तर ते त्याची वैयक्तिक माहिती जाऊ नये म्हणून, पण त्यांचं डिप्रेशन कोणत्या लेव्हलला आहे थोडा अंदाज यावा का, तर ह्या अवस्थेमध्ये अनेक विद्यार्थी असू शकतात असं माझा अंदाज आहे. तर तुम्ही अगोदर साईडला बघा, तुम्हाला दिसेल तो मेसेज काय आहे ते मी वाचतो बघा, तुम्ही पण बघा. सर, काल टायपिंगची टेस्ट झाली, नापास झालो सर, खूप सराव केला होता तरी त्या ठिकाणी झालं नाही. सरावामध्ये 1700 की स्ट्रोक होत होते, तिथे 1196 झाले. कालपासून सगळं सोडून देऊन कुठंतरी जावं वाटत आहे, पण घरच्या परिस्थितीमुळे कुठंच जाऊ शकत नाही. आता इथं बघा, ते घरची परिस्थिती दिलेली, ते आपल्या कामाची नाही आहे, पण अवघड परिस्थिती आहे. आता पुस्तक घ्यायची सुद्धा भीती वाटत आहे, नको वाटत आहे. आपलं शेती करावी आणि प्रायव्हेट जॉब करावा. माझा मामा आत्तापर्यंत मला सपोर्ट करतोय, पण त्याला पण काही लिमिट असते. यातून खूप राग यायला लागलाय स्वतःचा, काही सुचत नाही. म्हणजे लक्षात घ्या, अतिशय कॅलिबर असणारा कॅन्डिडेट आहे, पण घरच्या विवंचनेत आणि ह्या सगळ्यात अडकल्यामुळं तर त्याचा मी प्रवास गेले मागच्या 2-3 वर्षापासून तो ऑनलाईनला किंवा विविध उपक्रमात असतो. चांगलं ग्रॅज्युएट आहे, म्हणजे बऱ्यापैकी टेक्निकल ग्रॅज्युएशन आहे, तरीसुद्धा ही अवस्था लक्षात घ्या. तर हा एक मेसेज आहे. दुसरा आता बघा काय आहे. सर, Typing Failed झाल्याने मला घाबरट सुटले आहे, भविष्य अनिश्चित दिसत आहे, मनात नको ते विचार येत आहेत. तर हा पण विद्यार्थी आहे ना, ज्यानं राज्यसेवेला मागच्या 23ला 110+ मार्क मिळवलेले आहेत, लक्षात घ्या, 23च्या राज्यसेवेमध्ये, आणि तरी पण आता ही टायपिंग गेल्यामुळं तो असा लक्षात घ्या खाली गेलेला आहे, म्हणजे लक्षात घ्या, म्हणजे मानसिकदृष्ट्या खचलेला आहे, मनात नको ते विचार येत आहेत आणि ते सांगायला नको काय येतात, जे सर्वांचे येतात तेच विचार, टोकाला मुलं गेलेली आहेत. आणि म्हणूनच बघा थोडक्यात मला त्यांना 5-6 मुद्द्यामध्ये माहिती द्यायची आहेत. तर लक्षात घ्या, सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा मी काय सांगेन, आता फक्त ही निगेटिव्ह बाजू झाली किंवा ती झाली, अतिशय चांगला सराव करणारे आता हे दोन्ही पण विद्यार्थी हे ॲक्च्युली अंमलबजावणी ग्रुपमधले विद्यार्थी आहेत, लक्षात घ्या, PROJECT CHHAYAच्या. आणि काय चांगले पण मेसेज आले ते पण आधी बघूया आणि मग मला ते चांगल्या प्रकारे मांडता येईल. आता बघा मेसेज, तर ऑफलाईनचा स्टुडंट आहे बघा, सर Skill Test म्हणजे स्टुडंट विद्यार्थिनी आहे, Skill Test व्यवस्थित झाली, 2001 की स्ट्रोक्स आणि सोपा पॅसेज होता, 1 मिनिट 48 सेकंद शिल्लक राहिले होते. म्हणजे आहे मुलगी सामान्य आणि तरीसुद्धा बघा तिथं परफॉर्मन्स योग्य दिला आहे स्थिर वरती ठेवल्यामुळं. आणि हा पण एक चांगला कॅलिबरचा विद्यार्थी आहे बघा, ऑफलाईनचाच आहे. नमस्कार सर, Skill Test झाली, पूर्ण टाईप केलं, 2001 की स्ट्रोक्स, 2 मिनटं राहिले होते अजून, सगळे पुन्हा पाहूनसुद्धा घेतले. आता हा पण विद्यार्थ्याला घरचा ताण खूप आहे किंवा बाकीच्या अनिश्चिततेमध्ये हा सुद्धा विद्यार्थी आहेत, पण बघा तो सक्सेस झालेला आहे इथं आणि यश येण्याची दाट शक्यता आहे, म्हणजे फायनल यश. आणि आता हा पण बघा की एकदम कॅलिबर असणारा, राज्यसेवा करणारा, अंमलबजावणी ग्रुपचा कॅन्डिडेट आहे, टायपिंग छान गेले. म्हणजे असं काही नाही की बऱ्याच लोकांना ते गेलेलं आहे व्यवस्थित एकदम, काय हरकत नाही, म्हणजे अगदी व्यवस्थित गेले आणि त्यांचा राज्यसेवेचा सुद्धा आत्ता अभ्यास चांगला आहे. आता फरक ह्यातमध्ये काय राहतो बघा की आता जे लेट मेसेज मी दाखवले ते पॉझिटिव्हली आता घेणार हा पुढचा काळ, आणि मी पहिल्यांदा जे 2 मेसेज दाखवले तो ते निगेटिव्हली घेणार, आणि हे त्यांनी निगेटिव्हली घेऊ नये, कुठंतरी ते स्वीकारावं अपयश आणि पुढं ते चालावं. का तर पुढं कंबाईन आणि राज्यसेवा, राज्यसेवा आणि कंबाईन आहे 24ची. आणि मी काम करणाऱ्या लोकांसाठी हे बोलतोय बघा, का तर हे ग्रुपमधले विद्यार्थी आहेत त्यामुळं बोलतोय, कारण त्यांच्यामध्ये क्षमता आहे, क्षमता नसती तर मी हा वेळ घालवला नसता, लक्षात घ्या. तर आता बघा कशामुळे हे झाले त्याचा विचार नको, आता बिलकुलसुद्धा विचार नको, त्यात आपल्याला काय पुन्हा टायपिंग आता कधी येईल त्यावेळी येईल, तोपर्यंत हा विचार नको. का तर अभ्यास करणं वेगळं आणि टायपिंगचा सराव करणं वेगळं, ते स्किल आहे, लक्षात घ्या, त्याला वेगळ्या पद्धतीची तयारी लागते, अभ्यास ही वेगळी गोष्ट आहे, त्याला कारणे नक्कीच आहेत आणि पण ते कारणं मी आता इथे विशद करत नाही, का तर तुम्हाला मला तुमचा हिरमोड करायचा नाही, लक्षात घ्या, म्हणजे काय गरज नसताना. पण या पुढच्या संधी जाऊ नयेत आणि तुम्ही जे आता डिप्रेशन लाईक स्टेजमध्ये गेलेला आहे, आता एका दोघांशी मी बोललोच, लक्षात घ्या, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून इतरांशी बोलतोय की ज्यांना असा वाईट अनुभव आला आहे टेस्टचा, त्यामध्ये कारणं हे पण आहेत की मागं पुढं होणं, एक्झाम पावसामुळं मुंबईतल्या, त्यामुळं मग अचानक आपलं शेड्यूल बदलावं लागणं, तर अशी परीक्षा म्हणजे मुख्य परीक्षा तुमची जी असते टायपिंगची ती राहिली बाजूलाच, पण त्याच्या अगोदरच वेगवेगळ्या समस्यांना लोकांना तोंड द्यावं लागले. आणि जुनी तारीख ही राज्यसेवेची 21 जुलै होती, तो पण ताण होता आणि त्यामुळं पण ते आले असेल, म्हणजे असे कारणं भरपूर आहेत, पण त्यात पडायला नको आपण. तर आता बघा मी तुम्हाला पहिला मुद्दा सांगेन आणि मी निरीक्षण केलं आहे काय लोकांचं, मला हे एवढेच मेसेज आलेले नाहीत, भरपूर मेसेज आले होते, त्या निरीक्षणाअंती मी बोलतोय की गडबड गोंधळ नको, नेहमी सदैव गडबड, काम इनकम्प्लीट, कायम धावपळ अशा भानगडीत तुम्ही राहता कामा नये. ह्या काळात जे लोक स्थिर स्वतःला ठेवू शकले, स्थिर राहू शकले, मुळात अगोदरच कोण स्थिर राहू शकत नाही, लक्षात घ्या, ठरवून ते करावं लागतं आणि ते बघा योग्य प्रकारे त्यांनी ते टेस्ट पार पाडलेले. तुमचं हे जे गोंधळलेली अवस्था आहे, गडबडलेली अवस्था आहे, एक ना धड भाराभर चिंध्यांची जी अवस्था आहे ती अवस्था तुम्हाला टायपिंगच्या टेस्टला कारणीभूत ठरलेली आहे फेल होण्यात एक. आणि दुसरी गोष्ट काय, त्याचा परिणाम हा त्याच अवस्थेचा म्हणजे गोंधळलेली गडबडलेली अवस्था, क्लीन डोक्यात काय विचार नसणं, त्याचा फटका तुम्हाला येत्या राज्यसेवा किंवा कंबाईनला पण बसू शकतो. त्यामुळं लवकर तुम्ही स्वतःला बदला, स्थिरत्वाकडे न्या, लक्षात घ्या. मला हे ह्यातनं सुचवायचं आहे. दुसरं काय, स्वतःच्या परफॉर्मन्सला गृहीत धरू नका. तुम्हाला माहीत नसेल, लक्षात घ्या, जी लोकं फेल झालेत, मी सगळ्यांचंच मी असं म्हणत नाही, पण अत्यंत भरपूर सराव केला होता, 4-4 5-5 तास लोकांनी त्यात दिवसाचे घातलेले होते, तुम्ही सुद्धा घातले असतील. अतिरेकसुद्धा वाईट असतो, मी त्याच्या पुढं बोलीन. पण गोष्ट काय की स्वतःच्या परफॉर्मन्सला गृहीत धरणं म्हणजे ठीक आहे ठीक आहे, करू शक्य आहे करू शक्य आहे असं नाही आहे. प्रोफेशनली त्याला त्या लोकांनी क्लासेस लावलेले होते, टेस्ट दिलेले होत्या, तशा एक्झामच्या एन्व्हायरमेंटमध्ये टेस्ट दिल्या होत्या, त्या कीबोर्डचा विचार केला होता, लक्षात घ्या. आणि मग त्या आणि महत्त्वाचा मग पहिला मुद्दा सांगितला, स्थिर राहिले होते आणि मग ते यश मिळालं होतं. त्यामुळं स्वतःला गृहीत धरू नका, म्हणजे स्वतःच्या यशाला किंवा काय. तीच गोष्ट राज्यसेवा आणि कंबाईन बाबत आहे बघा, ती सवय असते आपल्या स्वतःच्या ह्याच्यामध्ये, हां करीन करीन, तसं घडत नाही ते, त्याला जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात. म्हणजे लक्षात घ्या, होईल होईल असं चालत नाही. दुसरी गोष्ट मी म्हटल्याप्रमाणे अतिरेक नको. काय काहींनी 7-7 तास 8-8 तास म्हणजे त्या टायपिंगला घालवले होते. मी त्यावेळेस स्पष्ट मेसेज दिले होते, इतकं करायची गरज नाही, म्हणजे लक्षात घ्या. आणि माझ्याजवळ जे ऑफलाईनचे स्टुडंट आहेत, मी त्याचा साक्षीदार आहे, म्हणजे ते लक्षात घ्या, त्याचं डिस्कशन व्हायचं अधूनमधून की कसं चाललंय त्या टायपिंगचं वर्क काय. तर आत्ती त्याला एकदम जर एखाद्या गोष्टीला आती जर करायला गेला, आती ते माती, अतिरेक वाईट असतो कुठल्याही गोष्टींचा. आणि तसं पण काय लोकांच्या बाबतीत झालंय बघा, जळी स्थळी काष्टेपाशानी टायपिंग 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 आणि ऐन वेळेला तिथं कच खाल्लेलं आहे. तर ते काय असतो प्रकार तुम्हाला सांगतो आता, विषयांतर होईल थोडं, पण ज्या वेळेला मुलं ज्यावेळेला 11वी 12वीपासूनच स्पर्धा परीक्षा करतात ना, म्हणजे सगळी नाही, शार्प असणारे बरोबर त्यातनं वाट काढतात, पण बरीच लोक आहे ना, आणि योग्य वेळेला परत ज्या वेळेला त्यांची डिग्री होती पूर्ण आणि ज्या वेळेला परफॉर्मन्स देण्याची वेळ येते त्यावेळेला त्यांचा परफॉर्मन्स सॅच्युरेशन झालेला असताना लो झालेला असतो. म्हणजे योग्य वेळी आपला परफॉर्मन्स वाढवणं आणि चांगला परफॉर्मन्स देणं हे जमायला पाहिजे. मग अतिरेक अगोदरच केल्यामुळं ऐन वेळेला मग तिथं कच खाल्ला, म्हणजे असं पण बऱ्याच जणांचं झालंय. ही गोष्ट राज्यसेवा आणि कंबाईनच्या बाबतीत सुद्धा होऊ शकते किंवा तो व्यक्तिमत्वाला दोष असू शकतो. तर ते तुम्ही त्याचं चिंतन करा, आपलं असं कशामुळे होतंय, काय होतंय, फक्त करत राहणं करत राहणं करत राहणं त्या गोष्टीला अर्थ नाही, लक्षात घ्या. चिंतनाची गरज आहे, अतिरेक नको, योग्य वेळी परफॉर्मन्स उंचावता यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आता काय लोकांना कितीही करा, म्हणजे ठरलेला घाबरटपणा आणि अस्थिरता आहेच, भीती घाबरटपणा, म्हणजे त्याला काय काय लोकांचा चांगला अभ्यास असतो, पण आयोगाचं ते प्रिंटिंग आणि ते पेज बघितलं की तसं आहे, तसं पण तिथलं मुंबईतलं वातावरण काय लोकांसाठी नवीन असेल, पण ते शेवटी आता दुसरी मुलं पास होत आहेत तर आपल्याला होता यायला पाहिजे, म्हणजे अशी भावना पाहिजे, ॲक्सेप्टन्स पाहिजे बघा, म्हणजे स्वीकारायला पाहिजे नक्कीच आपण कुठंतरी कमी पडलो असेल, 4-5 मुद्द्यात कमी पडलो असेल, आणि ते स्वतःला गृहीत हे म्हणजे काय लगेच कायमच मी अपयशी ठरणार असं नसतं, ते मी शेवटच्या मुद्द्यात बोलतो. पण भीती घाबरटपणा हा तुमचा घालवा आणि ज्या गोष्टीची भीती वाटते, आणि आपल्या PROJECT CHHAYAच्या टेलिग्राम चॅनेलवर बघा मी त्या पोस्ट कशासाठी करत असतो छोट्या छोट्या, की भीती घालवण्यासाठी तीच गोष्ट करा म्हणून, किंवा काय भीती घालवू नका ह्या संदर्भात पण पोस्ट भीती कशी घालवायची ते पण दिलेली आहे मागं. तर ते बघा ज्या त्यावेळेला पाळलं पाहिजे ते, म्हणजे पार्ट टाईम टाईप फक्त 5-6 तास हे बघायचं, बाकी मग आपलं काय तर काम करत बसायचं, जरी घराची जबाबदारी असली तरी तुम्ही अडचणीतच येणार आणि हे काही चेन अपयशाची तुटणार नाही, म्हणून सावध करण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे, लक्षात घ्या. त्यामुळं भीतीसुद्धा सरावांती खरं तर जायला पाहिजे. मग तरी पण माझी ती का राहत्या, तर त्याला एक अजून एक मी शोधलं बरं का, की जरा जसं तुमचं वय वाढत जाईल ना त्यावेळेस तसं तुमचं डिसिजन मेकिंग पॉवर कमी होत जाते, म्हणजे लक्षात घ्या. आणि एक मनात घाबरटपणा किंवा काय येतो, सततचं अपयश, कुटुंबाकडनं टोमणे, बाहेरच्या लोकांकडनं टोमणे. आणि मग तुम्हाला सांगतो, म्हणजे आत्ता जर 23 सालात 22 सालात एवढे बसले तर 24 सालात नक्कीच जास्त बसणार आहेत, 25 सालात ह्याच्यापेक्षा जास्त बसणार आहेत. त्यामुळं तुम्हाला जर इथं टिकून राहायचं असेल तर ती मानसिकता करा, त्याकडे दुर्लक्ष करा, जबाबदारी आहे मान्य, पण मला इथं हे आउटपुट द्यायलाच पाहिजे, असं स्वतःशी सुसंवाद साधा, तर कुठेतरी हळूहळू तुमच्यामध्ये बदल व्हायला सुरुवात होईल. म्हणजे ही गोष्ट मला सांगायची होती. आणि ॲट the end म्हणजे मला काय सांगायचं होतं बघा, हे तुम्ही मोटिवेशनलसुद्धा बघू शकता की कन्फ्युशियसनं पण म्हणून गेलेत, लक्षात घ्या की कोणत्या पण गोष्टीचं सौंदर्य हे त्या बघणाऱ्याच्या डोळ्यात असतं, म्हणजे ते तो कसा बघतो ते आहे, तर हे अपयश आहे. मग त्या अपयश का ह्यातून काय बोध घ्यायचं हे तुम्ही स्वतः ठरवायला पाहिजे. म्हणजे लक्षात घ्या, कोणतीही संधी हे अंतिम नसते, हे जरूर मोठी संधी होती, टप्प्यात गोष्ट होती, हे मी सुद्धा मान्य करतो. पण त्यामुळं एवढ्या म्हणजे एकदम जीवनालाच ते लावून घेणं, मग एक तात्काळ प्रतिक्रिया म्हणून ठीक आहे की मला असं असं वाटतंय, तुमची भावना आणि मांडलीच पाहिजे मार्गदर्शकाकडे, लक्षात घ्या. पण तुम्ही जर मग तुमचं जीवन मग ते तोलायला जर आपण गेलो तराजूत, मग एक ग्रुप सीच्या पोस्ट एवढंच आहे का, म्हणजे ह्याचा एकदा कधीतरी विचार करा, लक्षात घ्या. जीवन हिथं संपत नाही, तो मग लक्षात घ्या. आणि Skill Testचं गणित वेगळं आहे आणि COMBINE राज्यसेवेचं गणित वेगळं आहे, हे लक्षात ठेवा. मग मी सुरुवातीला सांगितलं होतं, ही अभ्यास प्रक्रिया आहे, ते स्किल कौशल्य होतं, त्यामुळं हा फरक करा. आणि आता पूर्ण कॉन्सन्ट्रेशन तुमचं येती राज्यसेवा आणि COMBINE 24कडं करा आणि विनाकारण कोणता डिसिजन घेऊ नका. मग राज्यसेवा 24 हा शेवटचा MCQ attempt आहे आणि मी जे वर्णिलेले ह्यातले विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे पुरेशी क्षमता आहे थ्रू होण्याची, त्यामुळं ते गांभीर्याने हा व्हिडिओ घेतील अशी मला नक्कीच खात्री आहे. आणि जे लोक काय लक्षात घ्या संपर्कात नसतील किंवा कोणाचा मेसेज नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ प्रमाण मानावा.
पटलं तर बघा ते काय आहे, पण हे अनेक मुलांच्या मनातल्या भावना आहेत, त्यामुळं तुम्ही कुठेतरी तुमच्या स्वतःच्या भावना कोरिलेट करू शकता, त्या अर्थानं हा व्हिडिओ बनवला होता. ठीक.